और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या Varta jagat news चॅनलतर्फे आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. थेरगाव येथील पडवळ नगरात आज भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या थाटामाटात व देशभक्तीच्या वातावरणात साजरा करण्यात आला. या सोहळ्याचे औचित्य साधत नारी शक्ती संस्थेच्या अध्यक्षा पूजाताई सराफ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी लाला तांबोळी, शेंडगे मॅडम, लहू वाघमारे यांच्यासह परिसरातील अनेक मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीत आणि घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. यानंतर पूजाताई सराफ यांनी हृदयस्पर्शी देशभक्तीपर गीत सादर करून उपस्थितांना भारावून टाकले. त्यांच्या या भावपूर्ण सादरीकरणाने वातावरणात देशप्रेमाची चेतना जागव जागवली. कार्यक्रमाचा समारोप सामूहिक देशभक्तीपर गीत आणि जयघोषांनी करण्यात आला.
स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मी एक राष्ट्रगीत म्हणून दाखवते. हे राष्ट्र देवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. कर्तव्य दक्ष भूमी सीतारे गुप्त माझी, रामायणी घडावी येथे पराक्रमाची. शिरे उंच उंच व्हावे हिमवंत पर्वतांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. येथे नसो निराशा थोड्या पराभवाने, पार्थासे बोध केला येथेच माधवाने. आदेश स्तन्य प्याला गीताख्य अमृताचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. येथेच मेळ झाला सामर्थ्य संयमाचा, येथेच जन्म झाला सिद्धार्थ गौतमांचा. हे क्षेत्र पुण्यदायी भगवते तथागताचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्र विक्रमांचे, हे राष्ट्र शांततेचे, सत्यार्थे झुंज द्यावे ह्या जागत्या प्रथेचे. हे शिवप्रता येथे शिवप्रतापी नरसिंह योग्यतेचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. येथे परंपरांचा सन्मान नित्य आहे, जनशासनातरीचा पायाच सत्य आहे. येथे सदा निनादो जयगीत जागृताचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे, स्वातंत्र्य भारताचे. धन्यवाद.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.